मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. देशामधील पहिल्या व्यावसायिक बास्केटबॉल लीग तसेच या खेळाला पोषक वातावरण उभारण्यास चालना देण्यासाठी एसीजी स्पोर्ट्सनं एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीग यांच्यासोबत भागीदारी केली आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र बास्केटबॉल लीगचे चौदा ते एकवीस मार्च दरम्यान पुण्यामधील खराडी येथील राजाराम भिकू पठारे स्टेडियमवरती आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये आठ मुलांच्या आणि पाच मुलींच्या संघाचा सहभाग असणार आहे. युवक खेळाडूंना व्यावसायिक प्रशिक्षण आणि सातत्यपूर्ण स्पर्धात्मक अनुभव देण्याला प्राधान्य देण्यात येणार आहे, अशी माहिती एसीजी स्पोर्ट्सचे स्ट्रॅटेजिक हेड राहुल झा आणि एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीगचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध पोळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. विमाननगर येथील फोर पॉइंट्स शेरेटोन हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेच्या वेळी केरळ बास्केटबॉल संघटनेचे सचिव पी सी अँटोनी तसेच तेलंगणा बास्केटबॉल संघटनेचे सचिव पृथ्वी रेड्डी आणि दिल्ली बास्केटबॉल संघटनेचे अध्यक्ष मुकेश कालिया आदी या ठिकाणी उपस्थित होते.
टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड त्यांनी A B C basketball development लीगला एक एक इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ज्या इन्व्हेस्टमेंटचं मेन उद्देश असा आहे की आपल्याला अ, वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये अंडर फोर्टीन आणि अंडर एटीनच्या डेव्हलपमेंटल लीग्स आपल्याला प्रोफेशनल लीग्स जे I P L फॉर्मॅटवर खेळायला जाणार आहे ते आपल्याला डेव्हलप करायचे आहे. आणि अ, जे पण अ, उत्कृष्ट खेळाडू असतील त्यांना आपण पुढे अ, संधी देऊया. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यात अ, एक असा वाटा असणार आहे स्टेट असोसिएशनचा. आपण सुरू करतो आहे महाराष्ट्र लीगपासून. महाराष्ट्र लीग जी होणार आहे ती फेब्रुवारीच्या मध्यमध्ये होणार आहे. नंतर आपण जाणार आहोत तेलंगणा, दिल्लीमध्ये एप्रिलच्या याच्यामध्ये आणि अ, एप्रिलच्या महिन्यामध्ये आणि केरला आपण करणार आहोत लास्ट वीक ऑफ मेमध्ये. याचे तीन अ, टप्पे असणार आहे. पहिले आपल्याला ते प्लेयर्सचे ट्रायल्स घ्यायचे आहे, दुसरा टप्पा असणार आहे प्लेयर्सचे आपण ऑक्शन करायचे आहे आणि अ, तिसरा आहे लीग आपली. तर अ, इथे आम्हाला एक अ, असं सांगू इच्छ अ, सांगू इच्छितो आम्ही की आम्हाला खूप अ, अभिमान वाटतो आहे की आज ए सी जी सारखी संस्था आमच्यासोबत त्यांनी हातात आम्हाला म्हणजे काय म्हणतात हा- आमच्यासोबत हात मिळवला आहे आणि अ, आम्ही खूप यावेळेस एक्सायटेड आहोत की आम्ही अ, हे चार राज्य आपण सुरू करतो आणि या वर्षी आम्हाला आठ राज्यामध्ये ही स्पर्धा करायची आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत आम्ही देशातल्या वीस राज्यामध्ये आपण ही, अ, ही स्पर्धा असेल आणि ही जी असणार आहे ही वार्षिक स्पर्धा असणार आहे आणि आम्ही महाराष्ट्राची पण अंडर फोर्टीन आणि अंडर सेवन्टीन मेमध्ये घेणार आहोत. तर अ, ही जी स्पर्धा आहे ही असणार आहे अ, वार्षिक स्पर्धा आणि हे प्रत्येक वर्षी हे होत राहील.
किती संघ असतील आणि पुण्यातले काही संघ?
अ, जे अंडर फोर्टीन आणि अंडर सिक्स्टीनची जे अंडर एटीनची जे स्पर्धा आहे, तिथे वीस संघ असतील. पाच मुलींचे, पाच मुलांचे फोर्टीनमध्ये, पाच मुलींचे आणि पाच मुलांचे एटीनमध्ये. जे अंडर ट्वेंटी वन आम्ही घेतो, ही प्रोफेशनल लीग असणार आहे, जी प्रोफेशनल कम डेव्हलपमेंट लीग असणार आहे ही. आणि इथे अ, स्पर्धकांना ऑक्शनचे त्यांना जे अ, जे आर्थिक जे ज्या बिडिंगमध्ये ते अ, त्यांच्यावर बिडिंग लागणार आहे ते त्यांना अ, मिळेल. आणि दुसरी अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, इथे आठ टीमा आणि पाच टीमा असतील अंडर ट्वेंटी वनला. मुलींच्या पाच आणि मुलांच्या आठ असतील.
प्राईज मनीबद्दल.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.